दहावीत शिकणाऱ्या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला आणि यानंतर या पीडित मुलीनं गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. Sangli च्या आटपाडी तालुक्यातल्या करगणीतला हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. चौघांवर गुन्हा दाखल झालेला आहे आणि आरोपीला अटक करण्यात आली आहे. Sangli च्या आटपाडी तालुक्यातल्या करगणीत एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. इयत्ता दहावीत शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली असून घटनेनंतर संशयितांकडून होणाऱ्या छळाला कंटाळून या पीडित मुलीनं गळफास घेत आत्महत्या केल्याचा प्रकार घडलेला आहे. या घटनेनंतर संतप्त नातेवाईकांनी नराधमांवर कारवाईच्या मागणीसाठी थेट आटपाडी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत घटनेचा निषेध नोंदवलाय. तर या घटनेप्रकरणी संतप्त ग्रामस्थांकडून आरोपीला बेदम मारहाण करण्यात आली असून त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
इतर आरोपी यांच्याकडे त्यांचा शोध घेण्यासाठी आटपाडी पोलीस स्टेशन येथे डी बी तसेच ओ पीचे अंमलदार यांच्या वेगवेगळ्या टीम करून आरोपीचा शोध आहे. तसेच मोबाईलची तांत्रिक माहिती घेऊनही आरोपीचा शोध घेत आहोत.
Zee चोवीस तास.